नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळे बैल आत्ता सीमेला खाली निघालेत. कंदूरचा राजन सिरसरूची रायफल सुद्धा आता खाली निघालाय. लवकरच आपण अपडेट देणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, कोणकोणती बैल खाली निघालेत बघा. आणि मित्रांनो, कंदूरचा राजा आज डाव्या साईडनं पळला गटाला. आता बघूया सीमेला कोणत्या साईडनं पळतोय. हरण्या आणि कार्तिक सुद्धा खाली निघालाय. लखन सुद्धा खाली निघालाय, संभाजीनगरचा लखन. चांगले बैल आहेत मित्रांनो, जास्त बैल नाहीत आली, पण लखन, हरण्या, कार्तिक जो बकासूर सोबत पळाला होता कार्तिक, सोन्या 50-50 केसरीच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता, तोच कार्तिक हरण्यासोबत आहे आज. आणि कंदूरचा राजा आणि सिरसोडची रायफल आहे. कंदूरचा राजा आज डाव्या साईडनं पळला. आज जे चांगलं स्पीड लागलं गाडीला. शिरसोडची रायफल, कंदूरचा राजा. आता बघूया सीमेला कंदूरचा राजा कोणत्या साईडनं पळतोय, डाव्या साईडनं पळतोय का उजव्या साईडनं. चांगलं स्पीड लागतंय कंदूरचा राजाला. ओपनच्या गाड्या मारतोय चांगलंच. बघूया सेमी फायनलचं काय होतंय. तुम्हाला मी अपडेट देत राहणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा.
1.12-15 झालंय. ऐ.